निश्चय श्री गणेशाला स्पर्श करून मनात 15 वेळा ओम म्हण. 15 वेळा ओम म्हण. झालं की मला सांग.
त्यांनी आता भेट मोठ्या पंचवी माळ्यावर भेटलं रंगवली. हा.
तूप आण इकडे, तूप आण इकडे आणि ती दुर्वा घे. हां, दुर्वा घे. ती कशी ठेवली कुठे दुर्वा?
हे नरे वरून
पाटावर होती.
ती ती सात.
आता दुर्वा आहे ना, हां, तर ती फक्त अशी बोलाव आणि त्याच्या नेत्राला आहे ना असं लावायचं.
किती त्याच्यामध्ये?
मी बोलतो, थांब थांब, कुठे गेला ती. तूप लावायचा नेत्रांना. अस्य प्राणा अस्य प्राणाम प्रतिष्ठन अस्य प्राणाम शरत्तुच अस्य देव.
एकदाच ना?
दोन्ही याला लाव.
हा, दोन्ही एकदाच लाव ना.
हां हां, लावत जातो, मी बोलतोय. अस्य प्राणाम प्रतिष्ठून अस्य प्राणा शरत्तुच अस्य देवत्मा मामहीते कशून. झालं. आता नमस्कार कर. एकदंत शंभुकर्ण शपुकर्णम वज्रकस वक्त्रम चतुर्भुज पाशांकुरदेव दास्यतिस्य सिद्धिविनायकम. श्री गणेशाच्या डोक्यावर अक्षता व्हायच्या आहेत. अव्यामम विघ्नेश्वर सुरराजाधिचित्तेश्वर अनाथान सर्वज्ञ पूजार्थ गणनायकम अस्मिन पार्थिव मूर्ती महागणपती आव्हायामी. आता इथे आहे ना, हे सिंहासन आहे, इथे ती अक्षता घे. तर त्या अक्षता खाली व्हायच्यात, मी सांगतो ते त्याच्यात मी म्हणतो, त्याच्यानंतर त्या अक्षता इथे व्हायच्या आहेत. म्हणजे त्याला आपण सिंहासन अर्पण करतोय. नाना रत्न समायुक्त कार्तस्वरवी विभूषित आसन देवदेवश प्रित्यर्थ प्रतिगृहतायम महागणपते आसनार्थे दुर्वांकुर समर्पयामी. आता चरणावरती दुर्वा ठेवायच्या आहेत. कुठे आहेत त्या?
या या जुडी ना?
हां, जुडी ठेवायची. हा,
जुड्या कुठे ठेवल्या?
एकच जोडी आहे.
आता एक आहे ती घाल. पाद्यगृहान देवेश सर्वसेम समर्थम भौम भक्त्यान समर्पित तुभ्य लोकनाथ नमस्तुते महागणपते मा पाद्य समर्पयामी. गणपतीच्या पायाशी फुलांनी पाणी शिंपडायचे. नमस्ते देव देवशी नमस्ते धरणीधर नमस्ते जगाधार अर्ध्यर्थन प्रतिगृहात्तम महागणपते मा अर्धे समर्पयामी. श्री गणेशाच्या चरणावर गंधफुल अक्षता यांनी युक्त पाणी व्हायचं आहे.
गंधफुल अक्षता.
हां, बुडव त्याच्यात. असे शिंपड आणि पाणी हे कर. कर्पूरवासितोयम मंदाकिन्या समाहत्यम याञ्चतं जगन्नाथ मया दत्तसी ही भक्तिं महागणपते मा आचमनीय समर्पयामी. गणेशाच्या पायावर पाणी शिंपड परत.
आता ते पंचामृत कुठे आहे? ते आहे ना, फुलगे त्याच्यावरती.
हे काय?
श्री गणेशाच्या चरणावर पंचामृत आहे. महागणपते मा पंचामृत स्नान समर्पयामी. हां, आता शुद्ध पाणी आहे ना, ते ह्याचं आहे ना ते,
कुठलं? हे शुद्ध पाणी.
हां, ते शुद्ध पाणी आता त्याच्यावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर शुद्ध पाणी शिंपडायचं. महागणपते मा शुद्धोदक समर्पयामी. आता गणपतीच्या अक्षता व्हायच्यात. श्री गणेशायन मा सुप्रतिष्ठम मस्तू. अक्षता वाच. श्री गणपतीच्याच वस्त्रे वाहायची. आता आपली वस्त्रे आहेत ती आता घाल सगळी. तुला जशी आता घालायची ते वस्त्रे घाल पहिली.
सगळं घाल आता.
कशी घालतो ती तो शाला शेला खालचा, हा शेला पहिला
हा पहिले लावलं.
हा.
शेला घाल.
पहिलं जानवं घालतात ना.
अरे जानवं घाल, जानवं घाल पहिले.
जानवं घालायचं आहे, थांब, ते घालायचं आहे ते
ते वस्त्र पहिलं.
काय काय पडलं?
वस्त्र कुठे आहे?
अरे इथे नको लावू, हे काढ ओंकार, त्याला लागलं ना ते लगे बघ काय होतं ते.
तिथे आणलंय ना, हे बघ, हे घे, हे घे,
ते काढ तिथून, मी लावतो नंतर.
काय काढू सध्या बोलतोस?
हा ते काढ तिथून, मी लावतो नंतर.
हेच आहे ना जानवं, तेच आहे ना आपल्याकडे.
हा हेच हे पोहतं आपण घालतो ना.
ते पोवतं आहे, जानवं कापसाचं असतं ना.
वहिनी जरा पकड.
कापसाचं जाणवं वस्त्र नाही आणलेलं ना?
काय?
कापसाचं पण नाही केले वस्त्र.
कापसाचं नाही. नाही
आता जाऊन दे, जाऊन दे, त्याच्यात आता घे, आपण आणलेली आहेत ती सर्व वस्ती वाहिले. सर्व भूषादिशिके सौम्य लोकलज्जा निवारणे मयोपि पादितातुभ्यम वारसी पती गाव गृहातम घाल.
हो असं.
इथे ठेवून दे, इथे इथे ठेवून दे.
किती देऊ?
आता हे यज्ञोपवीत आहे ना, तो घातलाय तो बघा, आपण आता तेच घातलेलं आहे. यज्ञोपवीत तोच आहे, आपण पोवतं घालतो तो यज्ञोपवीत आहे. हां, देव देव नमस्ते त्राही माम भवसागरताम ब्रह्मसूत्र सोतरीय गृहान परमेश्वरम.
शेल टाकायला शेला टाकायला लागेल.
पोवतं
शेलाच्या वरती कंटी आहे.
शेला घाल.
कसं घालतात पण?
नाही, ते हे असं जाणवं आपण एक क्रॉस घालतो.
हे नाही ना आपल्याकडे
नाही, आत्ता नाही अजून.
नाही बनवलं ते.
बनवलेलं नाही ना,
हे केलं कुठं असं? काय बनवलेलं?
जानवं.
जानवं नाही बनवलेलं गो, तो केवता
ते जानवा पवता पवता दिला ना.
पोहता कापसाचं जे हे असतं ना.
पवताच आहे, पण जानवा ते यज्ञोपवीत आहे तो. अगं तो यज्ञोपवीत असतो, पवता म्हणजे तो यज्ञोपवीत आहे तो देवचा.
बनवलेला.
जाऊन दे आता, आता घातला, आता ते त्याच्यात मान्य करून घेतला. आता गंध लाव त्याला.
जानवं जानवं.
थांबा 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 जरा.
श्रीखंड चंद दिव्य गंधांध.
जानू सुताचा.
करायचं नाही कलर.
कापसाचा.
कापसाचा. कापसाचं पण सुताचं
कापसाचं करायचंय, कर ना पटकन, मग किती वेळ लागतो?
घातलं ते आता. घातला आता ते.
आता घाल तू, आण ते, आणते ते बनवलेच ते घालणार
बनवलीस तर घाले.
बनवली तर घालणार.
हा, ते वरती घालून पटकन
आम्ही, घालणार ते
सुरी सुरी लागेल, सुरी लागेल.
छान माहितीये मला, माहिती आहे तुझा.
आम्ही घालणार ती.
त्याच्यावर घाललं काय?
हो नाही, पटापट
ह्या बनवता येते, वेगळं माहिती आहे ना.
बरोबर आहे ना?
हळद कुंकू लावायचं आणि गोल गोल कर. एक प्लेन कर आणि एक हे कर.
हम्म.
दोन दोन प्रकार कर. जागो.
लय लांब होतो ते कमी पडले.
मम्मा
काय करेल?
ए ओंकार, बाली घे, बाली घे.
आली ना? हा तर मम्मा बाली दे.
ही ही बघ, ही बघ, ठीक आहे, ठीक आहे,
काढली आहे, काढली आहे पप्पांनी बघ.
ठीक आहे. ही बाली
थांबा, ठेवा.
ओंकार त्याची घंटीला तार घाला, ती हे बांधलेला आहे दोरा. तार तार घाल रात्री जास्त होता हो.
कधी दोरा बांधला?
मागे त्या तार घाल
हा बांधतो बांधतो थांब. पूजा होऊ दे, पूजा झाल्यावर परत मग करतो त्याला.
हा.
ताराने बांधून टाकतो आतमध्ये.
मागे त्या रोहित तिकडे हे पण पाडलं.
काय?
ते तार उसने घालला दावी तिकडे पाडायला पूजा करताना.
आपण सगळं माहिती आहे, ते दिलं ते वाचलंच ना, ते सगळ्याप्रमाणे वाहिलं आहे.
हां. बरोबर.
आपण त्याचे षोडशोपचार केले. आता आपल्याला गंध फूल वगैरे सगळं लावायचं आणि नंतर मग तुला मगाशी सांगितलं आहे त्याप्रमाणे सगळं.
ती नको ह्याची अशी
ओमकार,
ह्याच्यातून टाक ना.
लावायची तार लावायला
नाही, त्याच्यात नाही.
ओमकार, दीपा त्याला फोन लावतो, फोन लावतोय जरा, फोन लाव ना त्याला.
अशी व्हायची लावायची तार.
मला व्हिडिओ कॉल कुठून लागेल राजा?
नेटवर्कच नाही ना, तो कॉल करतोय व्हिडिओ.
मला नेटवर्कच नाही. नेटवर्क तर पाहिजे आपलं, नेटवर्क नाही पाहिजे आपल्याला.
काकीच्या मोबाईलवर बघ.
काय दिलं इथे आणि तरी? हा बाली.
बाली आहे.
डावा इकडचा ना, डावा.
डावा का
हे इथं पण नेट बंद आहे.
हां, तुमचा जिओच आहे, जिओच आहे.
काय पाहिजे? हा, माझ्या एकच दांडी असते.
दीपक आता फोन करतोय व्हिडिओ कॉल आणि
तू कॉल कॉल करतोय तो दीपक दादा.
एकच दांडी आहे. कोण आहे?
दीपक दादाचा कॉल आहे, लागणार नाही ना?
त्यांना कॉल करायचंय.
हां,
कॉल करायचं की व्हिडिओ काढायचा आहे?
व्हिडिओ कॉल करायचा त्याला.
बघते.
थांब लावतो मी.
बघा येतं काय, लाव लाव जरा.
बाले आणलं, बाले बाले घातला.
काय डायरेक्ट ग्रुप कॉल लावू काय?
हां, तो फोन करत होता, लाव त्याला.
लागत नाही.
त्यांना पण टोचायचं.
एक.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना.
ए नितीन, बाली घातला नितीन. ते काय ते.
हा घातली ती काय दिली ना.
हां, तो नाही, तो ॲक्च्युली आतमध्ये त्याने हे केलं ना.
ते तो डोक्यावरचं हे पुढे आलंय.
हो, सावकाश हो.
त्याला काय कर माहिती आहे, खाली फूल अडकव, मग ते लेवल शेवल होईल. लागलं ना तुला? नाही लावते.
नाही लागे त्याने ना, होल बरोबर ठेवलं नाही.
काडी टाक बरं. आलंय ना ते, काय लागतं ना. अजून पुढे घे आणि नंतर सेटिंग कर. हां घे पुढे. हां आता कसं?
नाही, अशी नाही लागली पाहिजे. ते उलटी जी टाकत होतो ना मी, तशी लागायला पाहिजे ॲक्च्युली. चला, अशी राहू दे,
पण हा बघ, अरे थांब दाबा.
अरे मी लावतोय त्याला.
हा बघ इकडे फोन करतोय. हा बघ आता माझं सगळं जाईल ना.
अशी राहू दे.
तू कनेक्ट कर ना.
कट करा ना, मी कनेक्ट केले.
अजून काय होतं लावायचं? हार नको ना आधी घालू.
नाही आता ते गंध लावलाच गणेशाला.
हां, श्रीखंडचंद दिव्य गंधाढ्य
काय बोलतो मुख बघ समोरून काय.
सुमनोहरम विलेपर्ण सुरश्रेष्ठ चंदन पतिगृहांतम.
हा असाच येणार थोडा, तसाच येणार.
रेश्मा
झालं चंदन लावलंस?
चंदन लावलं.
हां, दिसलं ना?
ए जरा मागव, पुढं मागे झालं पाहिजे ना.
लावलं.
पुढं मागं पुढं आलाय ना.
बरोबर. हां, अक्षता घे हातात.
ए असं आलाय पडता जरा.
अरे तसं एक मिनिट हा, तसंच येणार कारण ह्याच्या पाठीमागे ती डिझाईन आहे.
मुकुट आहे.
अक्षता घे हातात.
मुकुटची डिझाईन आहे.
अक्षता तुंडला शुभ्राम कुंकुमेन विराजिताम मया, हां, मया निवेदिता भक्त्या गृहान परमेश्वरम.
अक्षता लाव इथे. चरणाला.
लावलंस हळद घे. हरिद्रा सुवर्णवह सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार ही देवी त्व पतिगृहातम.
पण घेतलेलं आहे ना.
हां, आता कुंकू घे, हातातच ठेव.
कपाळाला लाव कुंकू.
कामदायकम वस्त्रालंकरम सर्व देवीत्व पतिगृहातम.
आमच्या
सिंदूर नाही ना आपल्याकडे? सिंदूर मी असंच हे केल्यासारखं हे कर. जपा कुसुम.
सिंदूर नाही असेल सिंदूर. हे सिंदूर
सिंदूर आहे, सिंदूर आहे
सिंदूर आहे सिंदूर.
हा सिंदूर, हा सिंदूर आहे.
आपल्याकडे.
जपा कुसुम सं
दे सिंदूर.
आण गुलाल अबीर पण आण थोडा, ते घेऊन आहे, ते घेऊन ये. जपा कुसुम सनिभम समित भूषणार्थार्थ सिंदूर पतिगृहात्यम. सिंदूर आहे आपला, आणखीन हे आण, अबीर गुलाल आण.
हे कर ना सिंदूर.
हां, त्याच्यात अबीर गुलाल असेल तर काढ, नसेल तर राहून दे.
कैचीन काप जरा. हे अबीर गुलाल आहे. हाय हाय, हे बघ पाकिट फोडाय हवे. थांब, ती कैची आणू दे.
काहीतरी डिश
ती आता लागतीलच ना आपल्याला फोडायला त्या ह्याच्यातमध्ये.
लागेलच ना आता नंतर.
डिशवरती काढ.
अगं इथे आहे ना
सिंदूर, ती सिंदूर लाव.
हा डबे भरलेले आहेत. काढ तो अबीर गुलाल त्याच्यात ठेवायचो. तीच घ्या. या होता ना डबेला.
हम्म.
हे अत्तर ठेव, अत्तर हे बघ, अत्तरची वाट.
तर आपण ते जमून नाही ठेवलं ना, एवढ्यात पूजा झाली असती.
आले असते.
हे घे.
त्याच्यातच वर हे अत्तरची बाटली आहे. अत्तर मारायला लागेल ना.
होय होय.
हा तिथे
ती का ती
अत्तर आहे. अत्तर आहे काय काय हनी आहे, मध आहे.
मध बाय मार, मध नंतर बादल्या
त्याच्यात पंचामृत मध्ये टाकलं असेल ना मग.
त्याच्यावर आता
टाकलं असेल ना मध तिने.
हा हा.
आहे सिंदूर कापलेलं तू घे ना. हां घे, आणि अबीर गुलाल फोड तू.
नाही पडलं ना.
हां,
याला स्टॅपलर आहे, याचं काय टेन्शन नाही.
सिंदूर कपाळी लाव.
याला मग स्टॅपलर असेल नाही काय?
जपा कुसुम सननिहम संमित भूषणार्थ सिंदूर पती गृहाताम.
मग फोड तो तो फोडायला लागेल. याला स्टॅपलर आहे.
हां, आता अबीर गुलाल व्हायचंय. ज्योत्स्नापती नमस्तुभ्य नमस्ते विश्वरूपिणी नाना परिमल द्रव्य गृहान
अबीर आहे आबं.
आहे ना त्याच्यात वर, त्याच्यात वर.
परमेश्वरम.
बस
अबीर गुलाल वाहा.
झाला ना.
अजून
गुलाल कुठे
अजून काहीतरी होतं ना.
जोश हा अबीर नसला
यायला ठेवलाय?
अजून
तरी चालेल, अलगीर आहे ना
गुलाल आहे, गुलाल आहे.
गुलाल आहे, गुलाल आहे.
तो इथे का. ज्योत्स्नापते नमस्तुभ्य नमस्ते
वाटी.
हे बघ गुलाल.
विश्वरूपिणे नाना
काय म्हणते वाटी आणते.
तू काय ना
परिमल द्रव्य गृहान परमेश्वरम.
ते सिंदूर आहे.
श्री गणेशास हार फुलं घे हातात, फुलं हार फुल फुलं घे, हार घे, हार घे, हार घाल.
हे घे.
काढू.
माल्यादिनी सुगंधीम
दक्कन यायचं ना तर
तो ह्यात बसलाय ना रे.
माल्यादिनी.
होय, तेच भीती तीच वाटते, दक्कन यायचं.
वरून मागच्या साईडला
तिथं अत्तर आहे.
अत्तरची बाटली दिली ना आता.
अगं ती हे आहे, मध होती ना रे.
मध आहे, मध आहे.
मध आहे.
मध आहे का मध? अत्तरची देवाकडे आहे कडे.
पेटीमध्ये बघा असेल आई.
हा पेटीमध्ये.
ते बघ इथे ठेवलं सुशी.
घाल. माल्यादिनी सुगंधिनी माल्यात्यादिनी वै प्रभो मया हतेन पूजार्थ पुष्पाणी पतिगृहातम. घातलंच तू दुर्वा सगळी पत्री व्यवस्थित. मोठं एवढं मोठं काय करायचं?
नाही ना, ते करायचं ॲडजस्ट. त्याचा हाईटप्रमाणे ॲडजस्ट, हाईट माहिती नव्हती ना आम्हाला.
हे घ्या भाऊ.
हे आहे ना.
हे झालं. हे घे जानव.
हां
हा
पहिला चांगलं झाला.
अरे
जरे
एक पकडा आणि लावा, पीड मारा तिथं.
आता ह्या ठेवू
डब्बल करायचं तर डब्बल बघायला लागेल ना, नाही तर अशीच.
उजव्या खांद्यावरून डाव्या खांद्यावर ना इकडून
इकडून
पीठ जरा जास्त मार.
हा.
ते मास जास्ती चांगलं.
एवढं घातलं.
अक्षता जास्ती आता जवळ ठेवून द्या. अक्षता थोडं जास्ती लागतील.
एकच करायचं ना.
आहेत ना यार.
अक्षता तो तांदूळ देऊ ए.
भेटला तर काकी.
नाही तिथं भेटता.
बरोबर ना?
ते गाठ हे केलं ना, पीड मारली ना जोरात.
हो
हे घे अक्षर आहे काय?
झालं.
ते हळूहळू आतमध्ये जाईल ते.
अक्षता हातात घे. या या थांब लावायचं.
अत्तर पाहिजे होतं ना.
जास्ती घे,
हे घाल ना.
जास्ती घे. आता मग मी सांगतो तशा त्या वरती त्याच्या प्रत्येक अवयवावरती मी बोलन तशा टाकत जा.
हा हे घालायचं राहिला.
अरे गेला.
हे.
लाईट लाव
लाईट लाव. आपली ती बारकी ती होती बघ आपल्या.
पाठीमागून.
अगं ते लॅम्प होता ना तो काढला होता रात्री इथे.
हा काढला गेला.
ओमकार तो आण इकडे आर.
तो का ते.
हा हे जा.
कुठे घेऊन गेला तो दुर्वाचा?
तो काढेल.
दे इकडे, तो देतो परत.
चार्जिंग करायला.
सोड सोड.
त्याला गाठ मार.
अगं तो ना असा दुसरा आपला उभा होता ना रात्री काढलेला, तो कुठे इथे ठेवलास तो?
नाही त्याला पण लाईट चार्जिंगचा नाही तो.
चार्जिंगची गाडी आहे, आणू का जाऊन तर पटकन.
जा.
तो जो होता ना तो
हां
हा हे पकड वरून.
माझा.
मोबाईल.
असती सावकाश
काय
मोबाईलची लाईट संपत.
सावकाश कर.
ए मम्मी
ऐका काय लावलंस?
त्याची पण बॅटरी संपत आली.
संपत आला तो, झिरो होत झाला.
डीम होत आला.
लाईट नेमकीच जाते, नेमकीच
ती खालचा वरती काढ.
काय
जाते.
हा वरती काढ.
चार्जर पण गेलं ते.
हा आतमधला हार
हां तो वरती काढ असा.
नाही त्याच्यावर नाही.
अरे तो आण.
हा असा आता बरोबर.
हे घे.
आता कसा
काय आलं?
दुसरा
लक्ष झालं.
बंद पडले तो.
मोठा बॅटरा.
मोठा गाडी ते थांब ना, घेऊन आलो.
गाडीतला नको राहून दिला.
अगं ती इथे चार्जिंग मध्ये.
आणतोय ए.
काय?
हे आणतो.
अक्षता घे हातात. हा सावकाश
सावकाश कर.
राहत नाही तो इथे.
खाली ठेव मग.
खालीच ठेवतो.
खाली घे.
जरा मागच ठेवायचा होता होय नको.
हां थोडं गणपती मागे घ्यायचं बोलते.
मागच गणपती. होय थोडा, कारण एकदम पुढं झालाय.
हा फळं लावायला लागणार ना,
ए मग थोडासा माग घे.
आता हलवून परत काय
थोडासा असं मागे ठेव.
ऐकला? थोडासा माग घे. हा घे माग. घे अजून.
बस झालं,
बस झाला.
हा.
बस जास्त नको आता.
हा हा, आता बरोबर आहे.
हां आली लाईट.
लाईट पण आली
बस बस, आता बरोबर आलं.
तर मी बोलतो तसे गणेश्वरायन पादोम पूजम मयामी
भेटला पण
विघ्नराजाय जाणूनी गुडघे मांड्यांवरती घ्यायचा.
चार्जिंग.
आकू वाहनाम उरू गुडघ्यावरती मांड्यावरती टाक.
हा काय मोबाईल तेवढा.
हे रंबायन नमा कठी कमरेवरती सोड. लंबोदरायन मा उदरावरती सोड, उदर पोटावरती सोड.
आता
गौरी सुतायन मा स्तनावरती सोड इकडे.
केवढ्याचं पान.
गणनायकम हृदयावरती सोड.
केवढाचा केवढा.
स्थूलकर्णायन मा कंठ कंठ इथे इथे सोड. हा स्कंदा गजरायन मा स्कंदावरती कांद्यावरती सोड. पाशहस्तायन मा हस्तावरती सोड, हातावर. जजवक्रायन मा मुखावरती सोड, तोंडावर.
आम्ही आता शंकर आणला तो मध्ये ठेवला, मध्ये ठेवला.
विघ्नहत्रे नमा ललाटी कपाळावरती सोड, लावलास तरी चालेल. सर्वेश्वरायन मा शिर इथे शिरवरती मस्तकवरती सोड. गणाधिपायन मा सर्वांग पूजायामी वरती सोड एकदा असं. आता ती फुलं आहेत ना आपल्याकडे पत्री नाही तर ती तुळस घे, फुलं घे आणि तो हे बेल आहे.
काय हा आता
ते एकदाच वाय मी बोलतो कारण का आपल्याकडे बाकी काही नाही आहे, फक्त तेवढं आहे तेवढं आपण वाहायचं आहे. श्री गणेशास विधी पत्री अर्पण कराव्यात. आता पत्रपूजा सन्मुखायन्मा गणाधिपायन्मा उमापुत्रायन्मा गजाननायन्मा लंबोदरायन्मा हरसुन वैद्यन्मा गजकर्णायन्मा वक्रतुंडायन्मा गुहाग्रजानाय नमा, एकदंताय नमा, विकटाय नमा, कपिलाय नमा, गजदंताय नमा, विघ्नराजाय नमा, बटवे नमा, सुराग्रगजाय नमा, भालचंद्राय नमा, हेरंबाय नमा, चतुर्भुजाय नमा, विनायकाय नमा, सर्वेश्वराय नमा. हां, अगरबत्ती धूप घे, अगरबत्ती धूप,
होय.
आले आहे ना सध्या लाईट?
आणले.
हा, हे आहे ना चार्जिंगवाले.
अगरबत्ती घे, बारकी घे.
ते पण छोटासा चार्ज करायला पाहिजे.
अप्पा अण्णा, धुपाचं पेटायला लावलंय?
काय?
अगो द्या, शेणी पेटायला लावलेच काय?
आज पूजा देवाची पूजा व्हायची आहे ना.
हा, पण ती पेटायला इथे पण लाव पहिली ना. इथून पण इथलं झाल्यावरती तिथून पूजा त्याची होणार आहे. इथे खाली ओवाळायचं त्याला पहिलं, हे झाल्याशिवाय पूजा तिकडे त्याची होत नाही.